अकरा वर्षांच्या कारकिर्दीचा यशस्वी प्रवास शक्य झाला आहे तुमच्यामुळेच खास. अशीच वाटचाल पुढेही चालू राहणार. आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहणार. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक.
सी चोवीस तासला प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. सी चोवीस तास अकराव्या वर्षात पदार्पण करीत आहे आणि या वाटचालीमध्ये अत्यंत चांगलं काम सी चोवीस तासने केलेलं आहे. अनेक अडचणींना, अन्यायांना वाचा फोडण्याचं काम जिल्ह्यामध्ये सी चोवीस तासचं आहे. त्यांचे सर्व टीम, त्यांची सर्व पत्रकार टीम असेल, संपादक अनिल जाधव असतील, झावरे सर असतील, त्यांचे सर्व सहकारी यांना या वर्धापन दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि सा आमच्या साई आदर्श परिवाराच्या वतीनं ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की अशीच ही वाहिनी आपल्या राज्यात खूप खूप मोठी त्या ठिकाणी व्हावी, तिचं काम त्या ठिकाणी वाढावं, ही साई आदर्श परिवाराच्या वतीनं सी चोवीस तासला शुभेच्छा देतो. साई आदर्शचा जो वटवृक्ष त्या ठिकाणी आज झालेला आहे त्यासाठी सी चोवीस तासचंही खूप मोठं योगदान त्यांच्या परिवाराचं, त्यांच्या पत्रकारांचं आहे. त्यानिमित्तानंही त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. साई आदर्श परिवार नेहमीच अर्थकारणाबरोबर सामाजिक कामातही पुढं राहिला आहे आणि अनेक सामाजिक उभी कामं साई आदर्श परिवारनी केलेली आहेत, करीत आहे. आणि या कामा आमच्या कामासाठी आमच्या साय सी चोवीस तासचंही खूप मोठं योगदान त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याबद्दलही त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि साई आदर्श परिवाराच्या वतीनं व सर्व आपल्या सर्वांच्या वतीनं सी चोवीस तासला वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.